नमस्कार, Ankita's Recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त राजगिराची भाजी. राजगिराची भाजी आरोग्याला पण खूप चांगली असते आणि आजारापासून लांब ठेवते. अशी आरोग्यदायी आणि पौष्टिक राजगिराची भाजी कशी बनवायची ते इथे आपण पाहणार आहोत. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे तुम्ही पाहू शकता, इकडे मस्त असा आपण राजगिरा भाजी बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीचा राजगिरा कसा बनवायचा ते पाहूयात. तर इथे सर्वप्रथम आपण राजगिराची पानं घेतलेली म्हणजे राजगिराची भाजी घेतलेली आहे, त्याला आपण निवडून घेतलेला आहे. एक पेंडी राजगिराची भाजी इथे मी निवडून घेतलेली आहे, इथे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण तोडून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचे, आपण हे राजगिराच्या भाजीला आपण कापून घ्यायचे. या भाजीला खूप जास्त न कापता थोडे थोडंसं आपण कापून घ्यायचे. खूप असं बारीक कट करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर जाडसर अशा पद्धतीने आपण इकडे कट करून घ्यायचे. जसे मेथीचे पान असतात तसे आपण इथे कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही इथे पाहताय, अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण राजगिराची भाजी कापून घ्यायचे. आता जे राहिलेलं आहे ते पण राजगिरा घेऊ आणि ही अशाच पद्धतीने ही राजगिरा भाजी कट करून घेऊ. तर तुम्ही इथे पाहू शकता, आपण मस्त अशी राजगिराची भाजी कट करून घ्यायचं आहे. आरोग्यासाठी ही राजगिराची भाजी खूपच बेस्ट आहे. तुम्ही ही भाजी रोजच खाल्ली पाहिजे. अनेक आजारापासून लांब ठेवते ही पौष्टिक आपली ही राजगिराची भाजी. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी ही भाजी उपवासाला देखील खाल्ली जातात, उपवासालाही ही भाजी बनवली जातात. तर इथे पाहू शकता, आता हा आपण भाजी कट करून घेतलेली आहे. आता आपण इकडे पाणी ठेवून घेतलेले आहे. एका भांड्यामध्ये आपण पाणी ठेवलेलं आहे, मस्त गरम होऊ द्यायचे. गरम झालं की त्यामध्ये आपण ही भाजी घालून घ्यायचे. राजगिराची भाजी आपण कापून घेतलेली आहे ते आपण यामध्ये घालून घ्यायचे. संपूर्ण भाजी आपण यामध्ये घालून घ्यायचे. थोडीशी उकळी काढून घ्यायची, खूप जास्त शिजवायचं नाही आहे, तर थोडीशी उकळी काढून घ्यायची भाजीची. तर यामधील राजगिराची भाजी शिजवायचं कशासाठी, कारण यामधील राजगिरा कलर सुटतो, पिंक कलर, हलकंसं पिंक कलर सुटतो, ते कलर शरीरासाठी चांगलं नाही आहे. तर ही भाजी त्यासाठी आपण आधी शिजवून घ्यायचं आहे, कारण ती पाणी गेले पाहिजे. कलर इथे तुम्ही पाहू शकता याचा.
आणि थोडीशी नरम देखील होते. मस्त झटपट ही भाजी बनवता येते, त्यामुळे ह्याला शिजवतात. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण ह्याला मस्त शिजवून घ्यायचे. तर एक कलर देखील तुम्ही पाहू शकता, कलर एकदम गुलाबी गुलाबी असा कलर इथे आलेला आहे या भाजीला. खूप जास्त न शिजवता एकच उकळी काढायची आहे आपल्याला. जसं आपण राजगिराची भाजी तसंच तांदूळसाची भाजीही असंच पद्धतीने बनवला जातो. सेम टू सेम रेसिपी असते. तांदूळसाची भाजी देखील खूप चांगलं आहे, शरीरासाठी खूप छान. तर जर तुम्हाला ही रेसिपी संपूर्ण पाहायची असेल, अनेक अशा वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तर इथे पाहू शकता आपण गॅस बंद करून घेतलं. तर आता ही भाजी आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. चाळणीखाली एक भांडं ठेवलेलं आहे, त्यावर आपण ही भाजी काढून घ्यायचे. आधी आपण पाणी काढून घेऊयात. आता आपण ही संपूर्ण भाजी काढून घेऊयात. तुम्ही इथे पाहू शकता आपण ही भाजी गरमागरम काढून घेतलेली आहे. पाणी देखील पाहू शकता एकदम गुलाबी कलर पाणी इथे झालेले आहेत. तर आता आपण थंड पाणी घालून हे आपण पिळून घ्यायचे. ही भाजी मस्त पाणी काढून घ्यायचं यामधील. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की आपण पिळून घ्यायचं ही भाजी. ही भाजी अशा पद्धतीने पिळून घ्यायची आणि एका भांड्यात ठेवून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता या ताटामध्ये मी ठेवून घेते. यामधील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. खूप असं कोरडं पण करायचं नाही आहे, हलकशा हाताने आपण ह्याला भाजी काढून घेतलेली आहे. ते तुम्ही पाहू शकता ही भाजी आपण एकदम मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे, कारण त्याला पिळून घेतलेलं आहे तर एकमेकांना चिटकून बसलेलं आहे. तर आता आपण काढून घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच मीठ घालून घेतलं आणि त्यानंतर 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घेऊयात. 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भाजीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं कूट. आणि तुम्हाला जर हिरवी मिरचीचा ठेचा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये लावू शकता हिरवी मिरचीचा ठेचा. खूप छान लागते, भन्नाट लागते. जर लहान मुलं असतील तर नका वापरू. तर मी इथे लहान मुलांसाठी बनवत आहे तर इथे नाही वापरत आहे मी. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथे आपण लसूण पाकळी घेतलेले आहेत, लसूण सोलून घेतलेले आहेत. 10-12 लसूण इथे आपण ठेचून घ्यायचे. ठेचून किंवा कापून तुम्ही कसं पण घेऊ शकता. तर मी इथे ठेचून घेतलेले आहेत लसूण. तर इथे कढई ठेवून घेतली. कढईमध्ये 2 चम्मच आपण तेल घालून घेऊयात. 2 चम्मच तेल घालून व्यवस्थित कडकडीत गरम होऊ द्यायचे. तेल छान गरम झाला की त्यामध्ये ठेचलेलं लसूण यामध्ये घालून फोडणी द्यायचे. तर त्यानंतर आपण ही भाजी घालून घ्यायची.
राजगिराची भाजी आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मस्त असा परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, जर चिटकत असेल तर आपण स्लो फ्लेम ठेवून मस्त परतून घ्यायचं आहे. एकदम खायला अप्रतिम लागते आणि एकदम साधी सोपी ही भाजी आहे. तर ही भाजी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्ही मिळवू शकाल. तर इथे पाहू शकता मस्त असं चटका लागलेला आहे भाजीला. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपण गॅस बंद करून घेतला. भाजी इथे आपली तयार झालेली आहे मस्त अशी आणि गरमागरम भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर तुम्ही ही रेसिपी एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. तर आता आपला हा भाजी तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता एका प्लेट घेतलेला आहे, त्यामध्ये इथे गरमागरम भाजी मी सर्व करून घेते. इथे तुम्ही पाहू शकता एकदम अप्रतिम झालेला आहे आणि एकदम साधी सिंपल अशी ही राजगिरा भाजी आणि चवीला भन्नाट अशी लागते. तर मंडळी, ही रेसिपी आवडली का आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहताय नक्कीच माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहत रहा, खात रहा, स्वस्थ रहा. तर इथे पाहू शकता भन्नाट असा आपला हा राजगिरा भाजी तयार झाली. बघताय का मंडळी, तुम्हीही बनवा अशाच पद्धतीची रेसिपी आणि कशी वाटली रेसिपी नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.